18 पगड जातींना सोबत घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या हिंदवी स्वराज्यातून जगाला लोककल्याणाचा आदर्श मार्ग शिकवला. दलित मुस्लिमांसह सर्व जाती धर्मियांना एकत्र सोबत घेणारे, सर्व धर्म समभाव बाळगणारे, सर्वांना समान सन्मानाची वागणूक देणारे, समतेचा दृष्टिकोन बाळगणारे, परस्त्रीला माते समान मानण्याची शिकवण देणारे, प्रजाहित दक्ष श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श सर्व जगाने घेण्यासारखा आहे. त्याच अनुषंगाने सातपूर कॉलनी येथील मुस्लिम समुदायाने हाच आदर्श ठेवत सातपूर शिवजन्मोत्सव समिती 2024 नवीन कार्यकारिणी पदाधिकारी यांचा सत्कार करण्यात आला. गेल्या 6 वर्षापासून चालत आलेल्या शिवजन्मोत्सव समितीचा सर्व धर्म समभाव हा पायंडा पाडत सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करत असतात. यंदाच्या वर्षी देखील शिवजन्म महोत्सव समितीचा मुस्लिम समुदायाच्या वतीने नवनिर्वाचित पदाधिकारी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिवजन्म महोत्सव समिती अध्यक्ष अनिल गडाख, कार्याध्यक्ष फरीदा सलीम शेख, पोपट जेजूरकर, सचिव किरण डोके, प्रसिद्धी प्रमुख तुषार ढेपले, माजी शिवजन्मोत्सव अध्यक्ष सचिन गांगुर्डे, खजिनदार मुन्ना तुपे, किशोर निकम, दीपक वाकचौरे, हर्षल सुरेश आहेर, रवी देवरे यांचाही सत्कार समाजाच्या वतीने करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आयोजन एजाज शरीफ शेख यांच्या वतीने करण्यात आले, तर आभार प्रदर्शन जुनेद शेख यांनी मानले. दरम्यान सत्कार सोहळ्याप्रसंगी महिलांची संख्या लक्षणीय होती. तसेच शमीम शरीफ शेख, सलमा आलिम शेख, रिजवाना अनिस शेख, शबाना जावेद शेख, परवीन सिराज शेख, शमीम तस्लीम शेख, फरनाज निसार पठाण, यास्मीन मजिद मुल्ला, अमरीन पठाण, अफसाना नईम अन्सारी, शहनाज गुल मोहम्मद खान, सायरा मुल्ला, नसीम चांद शेख, रोजमीन इरफान पठाण, रुखसाना शकील शेख, हिना शेख, शबनम साजिद शेख, समरीन जमील शेख, कुमेरा एजाज शेख, शाहिस्ता निसार पिंजारी यांच्यासह असंख्य महिला तसेच तस्लीम शेख, चिराग पिंजारी, इम्रान शेख, वासिम शेख, जमील शेख, मोमिन चांद शेख, अझहर शेख, इरफान पठाण, तफजुल खान, रहीम पिंजारी, राशिद खान, असलम शेख, महमूद पिंजारी, अशफाक पिंजारी, समीर पिंजारी, फैजल पठाण, इम्तियाज शेख यांच्यासह असंख्य मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वालेकुम.
आज या ठिकाणी आपण आपल्या सातपूरच्या शिवजन्मोत्सव 2024च्या समिती सदस्य त्यांचा सत्कार सोहळा आपण इथं आयोजित केलेला आहे. आपला सातपूर भाग या ठिकाणी सर्व जाती धर्माचे सर्व प्रकारचे लोक इथं असतात आणि आपला सातपूर भाग हा गुणगोविंदाने सातपूर भाग आहे. सर्व समाज आपल्या सर्वांच्या सणांमध्ये, उत्सवांमध्ये सामील होणारे लोक आपल्या या सातपूर भागात आहेत. ही जी समिती आहे, समितीचे या वर्षीचे निर्वाचित सदस्य असतील, सन्मान्य सदस्य आहेत. पण जी समिती आहे जी 7 वर्षापासून एक गाव एक शिवजन्म उत्सव हे साजरा करत आहे, तर सर्वप्रथम या समितीचा एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आणि आपल्यासारख्या म्हणजे आपल्या मी देखील 7 वर्षापासून या समितीचा सदस्य आहे, आजीवन सदस्य आहे. यावर्षी एक धावणारा कार्यकर्ता आमचा मोठा भाऊ, त्याला अध्यक्षाची जबाबदारी दिलेली आहे. म्हणजे मला आठवतंय की झेंडे लावण्यापासून, बॅनर लावण्यापासून अनेक काम, अनेक कार्यापर्यंत हा माणूस धावत होता आणि त्याला यावर्षी न्याय मिळाला आहे. त्याचप्रमाणे आमच्या सर्वांच्या लाडक्या आमच्या मामी, त्यांना देखील यावर्षी जबाबदारी दिलेली आहे. त्यांना जबाबदारी दिली आहे म्हणून आमच्यापैकी अनेकांची जबाबदारी वाढली आहे. तर तुम्ही समितीच्या सदस्यांनी आमच्यावर कुठल्याही प्रकारची जबाबदारी द्या, आम्ही ती पार पाडण्यास सक्षम आहोत. तुमच्या सोबतीने आम्ही काम करू. आम्ही सर्वांनी असं ठरवलं की आम्ही एक आमच्या समाजाच्या वतीने की आम्ही देखील तुमच्या या उत्सवात सामील आहोत, म्हणून एक आपला छोटासा एक सत्कार ठेवण्याचा हा कार्यक्रम इथं आयोजित केला आहे. मी सर्वप्रथम या वर्षीचे अध्यक्ष आमचे बंधू अनिल भाऊ गडाख यांचा स्वागत आणि सत्कार करण्यासाठी
राहतो का जिथे जातीपाताला थारा दिला जात नाही आणि सर्व कार्यक्रम असू, सर्व जयंती असू, सर्व सण असू, सर्व समाज एकत्र होऊन आपण मोठ्या उत्साहात हे साजरे करतो. आणि आत्ताच बंधूंनी सांगितलं का कुणी पण जातीपातीविषयी भडकाऊ भाषणं करतात आणि एकमेकाविषयी तिढा निर्माण करतात. पण मला वाटत नाही सातपूरकर याला एखादी जुमानत पण नाही. सातपूरकर जसे बंधूंनी सांगितलं आत्ता आपल्याला का सातपूरच्या एकीचा विचार करून पूर्ण समाज एकत्र होऊन जी जयंती साजरी केली जाते ती बघून बाकी ठिकाणी साजरे करायला लागले का खरंच या लोकांमध्ये किती एकी आणि आपण हे सर्व समाज म्हणून ह्या जयंतीचं अजून कशी उंच करता येईल आपल्याला, तिला मोठ्या ठराव कसं नेता येईल आणि या माध्यमातनं शिवजन्मोत्सव समितीच्या माध्यमातनं गोरगरीब लोकांचे प्रश्न असू किंवा काही असू हे कसे आपल्याला सोडवता येतील आपण याच्या बाबतीत सर्व विचार करू. आणि महत्त्वाचं म्हणजे मुस्लिम समाजाने आज आम्हाला इथं बोलून पूर्ण शिव समितीला, शिवजन्मोत्सव समितीला सर्वांनी इथं बोलून आमचा सत्कार केला, त्याबद्दल मी सर्व समाजाचे आभार मानतो.
शिवजन्म उत्सव सातपूर 2024 मध्ये कार्याध्यक्ष म्हणून मला केलं. सातपूरकरांनी खूप खूप मान सन्मान करून मला सत्कार केला, त्यामुळे त्यांचा खूप आभार. आज आपल्या समाजाने एजाज शेख त्यांच्या घरी बोलून माझा सत्कार केला, त्यांच्यामुळे त्यांचा खूप खूप आभार.
त्यांचा समितीचं ठेवलं आहे. ॲक्च्युली या सत्काराचे सगळं ते श्रेय तुम्हाला सगळ्यांना जातं, कारण शिवाजी महाराजांनी जसं आपल्यासाठी कोणत्याही जाती धर्माचा भेदभाव केला नव्हता, तसंच तुम्ही पण त्याच वाटेवर चालून महाराजांनी जसं शिकवण दिली तशी शिकवण तुम्ही करून आणि तुम्ही आमचा सत्कार ठेवला, त्याबद्दल पहिले तुमच्या सगळ्यांचे खूप आभार मानतो. दुसरं, आता काहीतरी तुमचं चाललं आहे आपलं, तुमच्यासाठी काहीतरी व्यवस्था करायची होती तिथं बसण्याची, तर मी तुम्हाला शब्द देतो, तर तुमचे जर कधी जे महत्त्वाचे लोक आले तर त्यांच्यासाठी आम्ही समितीतर्फे त्यांची आम्ही सोय करू. आणि याच्यामध्ये जसं आता मामींना हे पद दिलं गेलं, तर या समितीचे जे जुने कार्यकर्ते, जी कमिटी जुनी, ती जी कमिटी इतकी विश्वासार्हताची का कोणी काहीही म्हटलं तरी कोणाचं काय ऐकत नाही. म्हणजे जसं शिवाजी महाराजांनी शिकवण दिलेली आहे का सर्व जाती धर्माला धरून आपण ते केलं पाहिजे, तशी ही समिती करते. त्याच्यामध्ये कधीच असा भेदभाव जाती धर्माचा करत नाही. आज तो संदेश पूर्ण महाराष्ट्रभर गेलेला आहे. तर मामींना आम्ही कार्याध्यक्ष जे केलेले आहे आपल्या कमिटीने, हो, यामुळं एक संदेश जातो का नाही सर्व धर्म समभाव ही जी शिकवण आहे ती खरोखर लागू होती.
आणि यामुळे आपल्याला एक विश्वासार्हता राहते बाबा शिवजन्मोत्सव समितीमध्ये जर काही एवढ्या महत्त्वाच्या पदावर मामींना ठेवलंय तर आपण एकमेकाचे किती जवळचे भाऊबंद आहोत याचा एक आनंद होतो का आपण ह्या गोष्टी पाळतो एकमेकामध्ये. प्रत्येकाच्या सण उत्सवामध्ये आपण एकमेकाचे साजरीकरण करतो, का ते ते आपल्या इथं येतात, आपण त्यांच्या इथं जातो. म्हणजे आपल्याला असं वाटत नाही का आपला काही वेगळा वेगळा जात धर्म आहे, असं वाटतं आपण एका परिवारातले आहोत. आणि हा संदेश खूप चांगला जातो, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या पिढीला, लहान मुलांना का हा संदेश जातो का बा आपले जसे मोठे लोक होते का त्या शिवाजी महाराजांनी जसं काहीच पाहिलं नाही जात धर्म, तसं आपल्या जो आईवडिलांनी जात धर्म बघितला नाही तसं आपण पण बघायचं नाही. हा सगळ्यात मेन संदेश आपल्या लहान मुलांना जातो. तर या समितीतर्फे जे आत्ता घडलंय, तर तुमच्यातर्फे जो आता आम्हाला एवढा सन्मान मिळाला आहे, ह्या सगळ्या गोष्टी लहान लहान मुलं खूप अनुकरण करत असतात का जेणेकरून आपण भविष्यात कसं वागलं पाहिजे बा. हो, कोणी किती भडकाऊ आपल्याला केलं, भडकाऊ भाषण केलं किंवा आपल्या जात धर्माविषयी काही सांगितलं तर आपण ते ऐकायचं नसतं, आपण एका गोळीवर राहायचं असतं. त्यामुळे हा संदेश फार अतिमहत्त्वाचा गेलेला आहे. त्यामुळे
7 वर्षापासून म्हणजे आपल्या सातपूर परिसरामध्ये 2018 पासून सातपूर शिवजन्म समितीचं सगळे एकत्र होऊन महाराजांची जयंती आपण साजरी करतो. यंदाच्या वर्षी अध्यक्षपदी अनिल नाना गडाख, कार्याध्यक्षपदी फरीदा मामी सलीम शेख, त्याच्यानंतर उपाध्यक्षपदी पोपटराव जेजूरकर, काही कारणास्तव या ठिकाणी उपस्थित नसलेल्या आमच्या भगिनी जान्हवीताई तांबे, सरचिटणीस दीपक भाऊ मौले आणि चिटणीस भगवान काकड, सचिव किरण डोके आणि मी प्रसिद्धी प्रमुख तुषार ढेपले. गेल्या 8 वर्षापासून सातपूर परिसरामध्ये सर्व सातपूरकर एकत्र येऊन छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती अतिशय उत्साह पद्धतीने आपण साजरी करतो. आपल्या सातपूरकरांचा आदर्श घेऊन शहरातील अनेक परिसरांमध्ये सिडको असेल, नाशिक रोड असेल, पंचवटी असेल, अनेक ठिकाणी सातपूर ही महाराजांची जयंती उत्साह पद्धतीने सुरुवात झाली.
खाली खाली.
आणि सर्वात आनंदाचा विषय म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सुद्धा सातपूरप्रमाणे महाराजांप्रमाणे इतर परिसरात सुरुवात झाली. यंदाच्या वर्षी आपण सातपूर परिसरामध्ये 11 तारखेला 11 फेब्रुवारीला आपल्या जवळच जिजामाताचे गार्डन आहे आपल्या तिकडं, आपण तिथं भारुडाचं कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. त्याचप्रमाणे 16 फेब्रुवारीला सातपूर परिसरामध्ये जेवढ्या आपल्या शाळा आहे, सरकारी असतील खाजगी असतील, या शाळेमध्ये जे विद्यार्थी ज्यांना निबंधाची आवड असेल, वक्तृत्वाची आवड असेल, अशा आपण विविध स्पर्धांचं आयोजन केलं आहे. त्याचप्रमाणे 17 फेब्रुवारीला आपण आपल्या समितीच्या आपल्या ग्राउंड जिथं महाराजांचा कार्यक्रम होतो तिथं सातपूर गावातलं, सातपूर गावच्या इथं आपण मेन बाजारपेठ आहे आपल्या सातपूर गावच्या इथं पोवाड्याचं आयोजन केलं आहे. त्याचप्रमाणे 18 तारखेला हरिभक्त पारायण महाराष्ट्राचे लाडके कीर्तनकार इंदुरकर महाराज यांच्या कीर्तनाचं देखील आपण सातपूरमध्ये आयोजन केलं आहे. त्याचप्रमाणे रात्री 12 वाजता दरवर्षीप्रमाणे यंदाही पाळण्याचं आयोजन केलं आहे आणि 19 फेब्रुवारीला सकाळी सामाजिक बांधिलकी जपत आपण रक्तदान शिबिराचं देखील आयोजन केलं आहे. आणि 110 कलाकारांसमवेत छत्रपती शिवाजी महाराज यांची शिवगाथा या कार्यक्रमाचं आपण सातपूरकरांनी आणि समितीच्या वतीने आयोजन केले. महत्वाचा सगळ्यात विषय म्हणजे यंदाच्या वर्षी राज्य शासनाने अण्णा नाना 6 महिन्यापूर्वी जे सगळे मोठे कार्यक्रम हे सगळे बुक केले होते, पण आपल्या समितीचे पदाधिकारी असतील, बाळा निकाळ असतील, सचिन गांगोटे असतील, DS नाना साळवे असतील, एजाज भाऊ असतील, सलीम मामा असतील, योगेश शौर्य असतील, रवी भाऊ देवरे असतील, या सगळ्यांनी अगोदरच सगळं नियोजन करून 6 महिन्यापूर्वीच हा आपल्यासाठी सातपूरकरांसाठी हा कार्यक्रम बुक केला. म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये जर 110 कलाकार जर कुठे येत असेल तर फक्त सातपूरमध्येच येणार आहे. नाशिकच्या परिसरामध्ये जे असेल ते शिवगाथा असतील, पोवाड्याचे कार्यक्रम, पण भव्य दिव्य आणि भरगच्च कार्यक्रमांची जी मेजवानी आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्ताने ती फक्त सातपूरकरांसाठी शिवजन्म समितीने उपलब्ध करून दिली. तर आपल्या सगळ्या सातपूरकरांनी ह्या 11 तारखेपासून तर 19 फेब्रुवारीपर्यंत या सर्व कार्यक्रमांमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घ्यावा. आपले जवळचे असतील, लांबचे असतील, सिडकोचे असतील, नाशिक रोडचे सगळ्या पाहुण्यांना, नातेवाईकांना, मित्रपरिवारांना सांगावं की आमच्याकडे असे असे कार्यक्रम आहे, आम्ही तर दरवर्षी येतोच, पण तुम्ही सुद्धा या. आणि अशी महाराजांची आपली जयंती दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी आपण सातपूरकर नेहमीप्रमाणे एकत्र साजरी करतो आणि यंदाही साजरी करू. आणि तुम्ही सर्वांनी एकत्र येऊन आपण सर्वांनी एकत्र येऊन जयंती उत्साहापणे उत्साहापणे साजरी करू, हीच आम्ही तुम्हाला ठिकाणी सांगतो. जय.
या सर्व पदाधिकाऱ्यांच्या सत्कार प्रसंगी सातपूर सर्व मुस्लिम समाज या ठिकाणी आपला वेळेत वेळ काढून उपलब्ध राहिला, त्याबद्दल मी सर्व समाजातील महिलांचे, युवकांचे आणि ज्येष्ठ नागरिकांचे आभार मानतो. अशीच एकी आपण आतापर्यंत दाखवत आलेलो आहे आणि आपल्या पिढ्यानपिढो ही एकी आपण बघत राहू अशी मी ईश्वराचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.